यावं चौकात. चला टाटा. सकाळी सकाळीच आलतो ऐसच राऊंड मारावला, आंघोळ वगैरे नाही झाली अजून. ॲक्च्युली प्लॅन होतो की कुणाच्या तरी होऱ्यात जावचा, पण कॉलेजला पण जायचं आहे आज, त्यामुळे नाही जाऊ शकत. नंतर केव्हा तरी जाऊ आपण. आणि सकाळीच सकाळीच म्हणजे आता 6:30 वाजल्यात आणि 6:30च्या आधीच होडे गेले. हे देखा, बहुतेक होडे गेले आणि बहुतेक अजून जातात. हे देखा, ते जाता जात घरा जाता जाता ना लक्ष्मण दादा भेटलो. लक्ष्मण दादा आता पेरं लावणार आहे हातच आणि पेरं लावून लगेच रिटर्न घरा येणार आहे. आणि नंतर वाटवावला थोड्या वेळाने जाल, तर आपण पेरं लावासाठी लक्ष्मण दादाच्या सोबत जाऊया. आणि मग वाटवावला जर घरातच असलो तोपर्यंत 10 वाजता मला कॉलेजला जायचं आहे, घरात असलो तर वाटवावला पण सोबत जाण आपल्याला. थोडाफार काय म्हावरा भेटते तर देखावला भेटेल. बोरीचं पेरं लावायचं आहे. ते चालले हो. आणि आमच्यासोबत हे सूरज पण आहे आपल्या बोरल्याचं, बोरल्याच्या आदिवासी वाडी, आपल्या आदिवासी समाजांचं पोरगं आहे. तो पण आपल्या लक्ष्मणच्या सोबत धंद्याला जातं. आता काय या बारक्या डिंग्याने, डिंग्यातनंच का होऱ्यात पण जायचं आहे? जायचं आहे होऱ्यात. ते डिंगी घेऊन आता आम्ही या बारक्या होड्याने मोठ्या होऱ्यात जाऊ. लक्ष्मण दादा आता हात आहे ना लोरी. आता उभा राहूनच ते का किती लगेच दालदी जमा जायला. आता या उरीच्या डिंग्यात उरी माणसं जाऊच आहे. हा, लेडीज लोक पण चालले आहेत. आता
इथं आम्ही जिल्हा टाकून देतो.
चप्पल.
चला.
आपलं घरात आता पैसे ना.
दालदी पण सगळे बायकोच येतात, दालदी दुसरं आलो.
आणि अशा
बाबा.
आणि आता आमच्या बायकाच जातात धंद्याला.
ती एक आली.
नाही तर इलाज आहे. अशा प्रकारे आम्ही महिला सध्या तो कामासाठी नेतो.
आणि द्यायचो नाही ये.
मित्रांनो, कसं आहे, राखणं कसं ना आणखी होत आहे नाश्ता वगैरे खूप
एक मिनिट चप्पल उराव. चप्पल आहे.
गोष्टीचे आपल्याला
आणि ते येताना
मग
उडी टाकून यावं लागेल मग.
जा, जा.
मी आणलंय.
मग आपल्याला आता बिंजायची टाकावी.
पोचले वाटतं बोटीजवळ. चला भगवान.
आणि गरम आहे ना. पाणी गरम होत आहे.
यो.
तर अशा प्रकारे पहिल्या ह्याच्यामध्ये आम्ही
पाण्याला टाकू.
भगवान दादाचं दालदे गेले या होऱ्यात, त्यांच्या होऱ्यात. अजून आम्हाला पुढे जायचं आहे.
हो, शाबास आमच्या हरावण पण भगवान पाटील आमच्या हरावण न्या.
पांडुवर
ज्या काय पाणी का डिझेल?
वा वा, एक नंबर.
पाहिजे.
पागीवर पागीवर. तर आता अशा प्रकारे
हो ना पांडू.
जाम डुलतय.
सकाळ जाय.
<laughs> उरियो कारू.
पप्पांनी आता उरी टाकली तिथे.
हा.
डबल.
जाऊन दे. मस्त लावतात बघ.
आपल्यावर मग एकदाची संघ जाते.
तुझं गेली गेली जाऊ का दर्याने लक्ष्मण?
दादाची बोल जास्त म्हणतात.
हे महाराज काय
जाऊ. हे लक्ष्मण किती दर्या नु.
ती पाव धरा सांगितली. मला मला लक्ष्मण सोबत येते तो.
कोण?
धरा सांगितलं रांडा पाग.
जमून टाकावं. डिंगी लागल आणि कसं ते उडी टाकून द्यावं लागल.
आपली डिंकी झाली आहे.
आता वाईस गर्दी कमी झाली.
माझा मी
पावले बिवले दे.
चला ये. चला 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 चला. व्हिडिओ चालूच आहे.
दोन तीन बोटी, दोन तीन बोटींचं दालदे एक डिंग्यात.
काय मला पैसा आम्ही सकाळी जातो, रात्री जातो, आपण आम्ही टाकलेले आहे मित्रांनो. तर आता आम्ही ते आलेलो आहोत सकाळी, काल संध्याकाळी 5 वाजता. आता परत सकाळी जातो. आता काय भेटतो तो देवाच्या हातात. हा? जा. जा. बोल ना, बोल, आवाज दे.
हो, कामाला. हो, कसा पाय सरकते.
राहिलं बोटीत आणि आता ते त्यांच्या बोटीत चाललं डेंगी घेऊन. आणि आमच्या बोटीत गमोत दे का किती जायलंय. यायचं पावसाचं गमवत होतं जाम. आणि बोटींचे मशीन आणि मशीनच्या वरती ते का बोर्ड आहे. बरीचशी बटणं आहेत, म्हणजे सगळे बटणं, एक टेपाचा, एक लाईटीचा, एक मशनीचा. पूर्ण घरात लाईटीचा बोर्ड असतं तैसंच जायलंय. आणि हे पेरा आता आम्ही लावणार आहोत. हे बोरीचं पेरं, इकडं फरा आहे आणि इकडं हेटी. हेटी गावा पण आपली नालीच्याच इकडे असते. तर आधी पहिले लक्ष्मण दादानी आपल्या पेरांची फरा ती व्यवस्थित करायला घेतल्यात, जेणेकरून पटापट उरावता येतील पेरा. आपला फरा फरा पटापट उरावता नाही येऊसाठी, गुताल नका हो म्हणून पहिले ऐसं व्यवस्थित करावं लागतं. आणि इथे काही बोट आपल्या एकनाथ बुरल्याची आत्ता जाऊन आल्यात धंद्याशी. आणि हे ते काही आता वलवत वलवतच जातील धंद्याला. वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव. बोट पण चालू केलं. पावरी वरतात पावरी.
आणि आता फायनली पहिलंच डरम उरावलंय लक्ष्मण दादाने. हे आपल्या बोटीचं नाकवा. आणि आता पोचसपर्यंतच किती मेहनत केली तुम्ही देखली. सगळं पेरं तयार व्यवस्थित केलं, त्यानंतर हे डरम बांधलं दोन्ही, ही पावरी वगैरे बांधून घेतली. येसपर्यंत पण काही शांत नव्हतं आपलं लक्ष्मण दादा. सगळे व्यवस्थित करून घेतलं पेरं वगैरे. आणि आता शेवटीला पोचल्या आणि अजूनपर्यंत प्रश्न पडला की आता टाकू की नका. कारण आजूबाजूला पण पोरे आहात, त्यांची पण जागा टाकली फायनली. आणि आता लावायला सुरुवात. आणि आमच्या बोटीचं तांडेल ते का कोण आहे आज. ते काय शिव पटापट पटापट उरवायचं असतं, चालू बोटी चालूच बोट ठेवून. आणि ज्या एरियात, ज्या जागेवर आम्ही हे पेरं लावतो ना, त्याला पैलार बोलतात. म्हणजे पैलार आता आम्ही पेरं लावतो.
म्हणजे ते का आपल्या ही बारकुशी खाडी आहे, त्या खाडीच्या पण एक एक भागाना नाव पडलंय. पैलार, या खारी, त्या खारी, बाहेर तरती. हा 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 हरवीत. म्हणजे काही इकडे दूर गेलो तर त्या खारी बोलतात आणि जास्त दूर गेलो ते खोल पण आहे. खोल आणि अजून काय बोललोस? अरे रे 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 रे, जापावच्या नांदात गेली गेली बाहेर. ऐसा पण होतं, काही गडबडीत लक्ष देऊन काम करायला लागतं. लावून झाल्यात पेरं आणि शेवटची ही पायरी पावरी. आणि डरम. पेरं लावून झाल्यात आणि पावरी कणासाठी टाकले ते एक जागेवर ठेवासाठी आपलं बुरीचं पेरं. तर आलो आता पेरं लावून आमच्या बंदरात. तर पोचल्या आमच्या बंदरात. देखू शकता बहुतेक पाण्यातच उरल्यात, बाहेर टाकून ठेवल्यात. आणि आम्ही पण आता ही बोट बाहेर टाकून ठेवत आहोत, जेणेकरून आता परत ते पेरं टाकल्यात ना ते उचलावलं जाव, उठवावला. आणि या डिंग्याने आता आमच्या कपट्यापर्यंत किंवा बंदरापर्यंत जाऊ.
आणि काय काय दालदी अजून येतात, काय काय अजून आपल्या खाडीत ना येतात, काय काय घरात ना धंद्याला जावं येतात आणि काय काय धंदाशी घरा जावला येतात. आणि आता आहे ना सकाळचा 8 वाजल्यात, सकाळचा 8 वाजताचा माहोल आहे सध्या. आणि हे देखा, आपल्या लक्ष्मण दादानी परत एकदा गमत टाकावलं घेतलंय, कारण बोट चालवली ना का चालू बोटीत जाम गमत होत असते. आपल्या कोली लोकांना माहीतच असेल, आता एक बुशिंग म्हणून असते, ती गोल गोल फिरत असते ना, तिथनं पाणी येतं जास्त मशीन चालू असल्यावर. आणि देखा जयदास बुवाचं दालदी आता येतात 8 वाजता. डिंगी हातात धरून ठेवले. मस्तपैकी आता डिंग्यात डिंग्यात बैसून चालल्या कपट्यावर. ते का आम्ही पेरं वगैरे लावून आलो तरी अजून एकनाथ दादा मावरा वाटवतात. हा, हे बघा, हे एकनाथ बुर्ले. तुला कवा कवा कमेंट येत आहे, विचारतात आपलं ढोल वाजवणार का, तर बोलताय. ते हा बघा, हा ढोल वाजवणार आपलो एकनाथ दादा. तर बरं जायला टाइमात 8 वाजता पोहोचल्या. म्हणजे आता मी मस्तपैकी आंघोळ वगैरे करेन आणि जाईन कॉलेजला. त्यासोबत सूरज पण होतो. हा, आपलं बोरल्याचं सूरज, बोरली बोरली ना, आम्ही कोली भाषेत बोरल्या बोलतात. हा. आपलं दिघी आहे त्याला आहे ना, आम्ही दिग्या बोलतो, दिग्या ऐसा बोलता बोलतानाच कोली भाषेत. ठीक आहे, तर चला आता घरा आणि आंघोळ वगैरे घेईन आणि निघेन. 8ची ST पण आली तिकडं, दिसावची नाही आपल्या कॅमेऱ्यात. बस स्टॉपवर ST पण आली 8ची. तर आलो आणि आता पटापट आंघोळ वगैरे करून रेडी होते, कारण 9:45ची गाडी पकडायची आहे. आज STने जाणार आहे मस्तपैकी. STने जाताना आता भेटू. तर फायनली निघाले आता घरात ना, 9:30 वाजतात येते का, आणि 15 मिनटं फक्त बाकी आहेत. चला टाटा विकी, बाय. चला बस स्टॉपवर चाललोय. नशीब पाठी नाही लागलं स्वस्तिक. इथनं लगेच थोडीशी डाग उतरली का आमचा बस स्टॉप येते का. आणि माणसं असतील आता गाऱ्यासाठी तोपलेली नक्कीच. आणि आणि आपण तल्या पोचलो ना का थोडंसं तल्याच्या मार्केटमध्ये पण जाऊ, मच्छी मार्केटमध्ये, आणि काय काय मावरा आहेत आपण.